लाडकी बहीण योजना बंद करण्याची भाषा, आमदार सुनील केदार यांचा शिंदे गटाकडून निषेध. काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांनी आमचं सरकार आल्यानंतर लाडकी बहीण योजना बंद करण्याचे जाहीर वक्तव्य केल्याने खोपोलीतील शिवसेना शिंदे गटाने आक्रमक पवित्रा घेत आमदार सुनील केदार यांचा निषेध करत जोडे मारो आंदोलन केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, संजय देशमुख, सुरेश देशमुख, मोहन अवसरमल, शहर प्रमुख संदीप पाटील, युवा सेना अधिकारी रोहित विचारे, दिनेश थोरवे, राजू गायकवाड, उत्तम परबळकर, राहुल गायकवाड, शशिकांत विचारे, प्रिया जाधव, रेश्मा आंग्रे, माधवी रिठे, अर्चना लाड, काव्या खोपकर, सुप्रिया साळुंखे यांच्यासह शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.